ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री काशीलिंग बिरदेव मंदिरातील आरतीने शिरोलीत भक्तिमय वातावरण. शिरोली ग्रामदैवत श्री काशीलिंग बिरदेवाच्या मंदिरातील आरतीने संपूर्ण ग्राम वातावरण पवित्र झाले. घंटानाद, शंखनाद आणि भक्तांच्या ओवाळणीने मंदिरात अनिवर्चनीय असा आध्यात्मिक सोहळा खुलला. आरतीनंतर भक्तांच्या प्रेमळ सेवेसाठी वेदांतिका धैर्यशील माने, लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे, उपसरपंच विजय जाधव यांच्या हस्ते भाविकांना प्रसादरूपी फराळाचे वाटप करण्यात आले. या मंगलप्रसंगी ग्रामपंचायतीच्या सदस्यांनीही उपस्थित राहून भक्तिभावाच्या झऱ्याला सामूहिकतेचा ओलावा दिला. ग्रामदैवतांच्या कृपाछायेत असे आयोजन होत राहो, ग्रामस्थांच्या आयुष्यात समृद्धी, ऐक्य आणि आनंदाची अखंड सरिता वाहत राहो, अशी या भक्तिभावाच्या सोहळ्याला प्रार्थना करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच अविनाश कोळी, कृष्णात करपे, राजेश पाटील, संजय पाटील, प्रकाश कौंदाडे, बापू पुजारी यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत प्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.